Reiki म्हणजे नुसता एक बिझनेस आहे किंवा काय ह्या पॉईंटला बघूच नाही. ती एक दैवी शक्ती आहे आणि जर का ती आता इकडे माझ्याकडे तर मी Reiki हे स्वामींच्या कृपेनेच आहे, त्यामुळे तिकडनं येणारा जो फ्लो आहे ना तो वेगळा आहे. जोपर्यंत तुझी वेळ येत नाही तोपर्यंत तुला Reiki असं कधी नाव दिसणारही नाही. एंजल कनेक्शनमध्ये आपण कॉलिंग इम्पॉर्टंट आहे. लॅपटॉप बिघडलाय, काही रन होत नाही पटकन, तो फंक्शन होत नाही, तर जेव्हा एंजल कॉलिंग घेतलंय तिकडे तो लगेच रन झालाय. म्हणजे आजचा हा जो पॉडकास्ट आहे तो ब्लेसिंगसाठीच असेल, म्हणजे जे ऐकतील त्यांच्या मार्गातले जे काही ब्लॉकेज असतील ना ते कसे निघून जातील ते त्यांना कळणार सुद्धा नाहीत, पण त्यांना ब्लेसिंग्स परफेक्टली पोचतील. लोक मुंबई बाहेर आहेत किंवा मुंबईमध्येही आहेत, कुठेही आहेत, ते ऑनलाईन जेव्हा होतं तेव्हा लोक मला म्हणतात झूम कॉल पाहिजे का, हे पाहिजे. स्वामींना गरज नाही, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या एनर्जीच सगळीकडे बसल्या. महाराजांनी सगळ्या प्रोसेस ह्या आपल्यामध्ये बसवलेल्या आहेत, पण त्या आपल्याला समजल्या नाही आहेत आणि ज्या समजतात तेव्हा आपण फार वेगळे अनुभव घेतो.